एखाद्या सिनेमाच्या कथेला लाजवेल अशी थरारक कामगिरी करत पुणे शहर पोलिसांच्या काळेपडळ तपास पथकानं एक मोठी चोरी उघडकीस आणली आहे. मालकाच्या लग्न मंडपाचे तब्बल 15 लाखांहून अधिक रुपयांची रोख रक्कम चोरून फरार झालेल्या चालकाच्या अखेर पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. तांत्रिक कौशल्याचा वापर करत एकाच फोन कॉलच्या आधारे पोलिसांनी या चालक चोराला ठाण्यातून शिताफीनं अटक केली आहे. काळेपडळ पोलीस ठाण्यात BNS कलम 306 नुसार नोंद असलेल्या या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सलमान पठाण हा फिर्यादीकडे चालक म्हणून कामाला होता. त्यानं मालकाच्या लग्न मंडपाच्या कामासाठी आणलेले मजुरांच्या पगाराचे पैसे गाडीतूनच चोरले आणि त्यानंतर धूम ठोकली. गुन्हा दाखल झाल्यापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. सलमान पठाणनं आपला मोबाईल फोन बंद करून पोलिसांचा माग काढण्यास कठीण केलं होतं. तो मिरज, सांगली, बीड, पुणे ग्रामीण, मुंबई, मुंब्रा, ठाणे अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि शहरांमध्ये आपलं अस्तित्व लपवून फिरत होता. पोलीस त्याच्या मागावर गेले असता तो पोलिसांच्या येण्यापूर्वीच तिथून पसार होत असे. विशेष म्हणजे तो स्वतःचा मोबाईल न वापरता रस्त्यावरील अनोळखी व्यक्ती, रिक्षाचालक, कॅब चालक, हॉटेल वेटर अशा वेगवेगळ्या लोकांकडून तात्पुरता मोबाईल फोन घेऊन नातेवाईकांशी संपर्क साधत होता. त्यामुळे पोलिसांना त्याचा नेमका ठाव ठिकाणा मिळत नव्हता. पोलिसांचा अथक प्रयत्न सुरू असतानाच अचानक आरोपी सलमाननं त्याच्या सुरुवातीच्या एका मोबाईल नंबरवरून त्याच्या नातेवाईकांना एक फोन कॉल केला. पोलिसांसाठी हीच गोल्डन संधी ठरली. याच एका फोन कॉलचा धागा पकडून पोलीस हवालदार प्रतीक लाहीगुडे यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीचं अचूक लोकेशन शोधून काढलं. माहिती मिळताच तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि प्रदीप बेडिस्कर यांनी तातडीने मुंब्रा ठाणे येथे शीळ डायघर पोलीस ठाणे परिसरात सापळा रचला. आरोपीच्याच एका मित्राच्या मदतीनं पोलिसांनी सलमानला अत्यंत शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून चोरी केलेल्या मुद्देमालापैकी तब्बल 15,06,420 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात रोख रक्कम, सोन्याचे दागिने, एक चारचाकी गाडी आणि मोबाईल फोन असा समावेश आहे.